सुमधुर संगीताच्या ठेक्यावर सोळाशे कलाकारांनी सादर केलेल्या भारतीय संविधानातील प्रस्ताविकेनं कोल्हापुरातील दसरा चौकात अनोख्या विश्वविक्रमाची नोंद केली. मुंबई, कोकणसह विविध जिल्ह्यातील कलाकार प्रस्ताविका गायन सोहळ्यात सहभागी झाले होते. दरम्यान संविधानाच्या प्रस्ताविकेचं विश्वविक्रमी महागायन हा कौतुकास्पद आणि अभिनंदनीय उपक्रम असल्याचं केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले यांनी सांगितलं. रविवारी सायंकाळी हा सोहळा रंगला. भारत सरकार सांस्कृतिक मंत्रालय, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभागाच्या वतीनं भारतीय संविधान आणि लोकतंत्र दिनाच्या अमृत महोत्सवी दिनानिमित्त हम भारत के लोग हा कार्यक्रम झाला. Kolhapur जिल्हा प्रशासन आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन प्रशिक्षण संस्था तसंच अश्वघोष कल्चर फाउंडेशनच्या सहकार्यानं हा कार्यक्रम रविवारी संध्याकाळी कोल्हापुरातील दसरा चौकात संपन्न झाला. कार्यक्रमाला केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष आमदार राजेश क्षीरसागर, सामाजिक न्याय विभागाचे प्रधान सचिव हर्षदीप कांबळे, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांची प्रमुख उपस्थिती होती. कबीर नाईक नवरे यांच्या संकल्पनेतून हम भारत के लोग अर्थात संविधान गीताचा महाविश्वविक्रम हा कार्यक्रम सादर झाला. देशातील विविध भागातून आलेल्या गायक कलाकारांनी मराठी, इंग्रजी, संस्कृत, आसामी, मैथिली, राजस्थानी, हिंदी, भोजपुरी, उर्दू, नेपाळी यासारख्या वीस भाषेतील संविधान पुस्तिकेचं गायनाद्वारे सादरीकरण केलं. धर्मेंद्र देशमुख यांनी संविधान पुस्तिकेच्या गायनाचा विश्वविक्रम झाल्याचं जाहीर केलं. विश्वविक्रमाचं प्रशस्तीपत्र कार्यक्रमाचे संकल्पक कबीर नाईक नवरे यांना नामदार रामदास आठवले यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलं. संविधान पुस्तिकेचं विश्वविक्रमी महागायन हा कौतुकास्पद कार्यक्रम असल्याचं नामदार आठवले यांनी सांगितलं. यावेळी समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे, प्राध्यापक आनंद भोजणे, सतीश माळगे, उत्तम कांबळे, शहाजी कांबळे यांच्यासह नागरिक उपस्थित होते. तीन तासाहून अधिक काळ रंगलेल्या या सोहळ्यासाठी दसरा चौकात रसिकांनी मोठी गर्दी केली होती.